Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि आजचा असा व्लॉग असा नाही आहे, हा एक 2 मिनिटाचाच व्हिडिओ आहे. Quick Update देण्यासाठीच मी पोस्ट करते आहे. हेही शूट करायचं किंवा पोस्ट करायची माझी बिलकुल इच्छा नव्हती, पण मी 100 डेज चॅलेंजच्या मध्ये आहे आणि 50 दिवस झालेत, हा 51वा दिवस आहे आणि त्यामुळे मला कुठल्याही कितीही अडचणी आल्या तर याच्यामध्ये खंड पडू द्यायचा नव्हता आणि म्हणूनच मी हे जे काही आहे थोडंसं 2 मिनिटाचं शूट केलं आहे, याच्यामध्ये तुम्हाला काही अपडेट्स देते. तर पहिली गोष्ट म्हणजे की अभिषेकला ॲडमिट केलं आहे. आता झालं असं होतं की अभिषेकला परवा रात्री खूप जास्त उलट्या वगैरे रात्रभर झाल्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना मला तोपर्यंत त्यांनी उठवलंच नाही आणि 6-6:30 वाजता त्यांनी मला उठवलं आणि त्यानंतर पण कंटिन्युअस त्याला उलट्या होत होत्या, पोटात दुखत होतं. तर मी नॉर्मली घरगुती जे उपाय असतात ते केले आणि त्यानंतर मी त्याला हे पण दिलं, औषध वगैरे पण दिलं, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. आणि त्यानंतर मग आम्ही गेलो हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर सकाळी 9 वाजता आम्ही हॉस्पिटलमध्ये पोचलो आणि त्यानंतर मग डॉक्टरांनी सगळं चेकअप वगैरे करून सांगितलं की त्याला ॲडमिट व्हावं लागणार आहे आणि त्यामुळं मग त्याला आम्हाला ॲडमिट करावं लागलं. सो आत्ता मी सध्या जे तुम्हाला आत्ता दिसते ती हॉस्पिटलमध्येच बसली आहे, दुपारची वेळ आहे. अपूर्वा आली आहे माझ्या हेल्पसाठी आणि ते मुलांना मी घरी अपूर्वासोबत पाठवलेलं आहे. खूप गोंधळामध्ये होते, खूप थकल्यासारखं मला झालं होतं. इवन मी आत्ता व्हॉइस ओव्हर देताना पण खूप थकली आहे, पण जसं की मी तुम्हाला सांगितलं मला हे काहीही झालं तरी पूर्ण करायचंच आहे हे चॅलेंज, त्यामुळं मी छोटे मोठे का होईना व्लॉग्स जे आहेत ते अपलोड करत राहीन, तुम्हाला रोजच्या रोज अपडेट देत राहीन. तर हा अभिषेक इथे आहे आणि काय झालं, कसं झालं, डॉक्टरनी काय सांगितलं हे सगळं मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेन. तर हे होतं एक Quick Update. अभिषेकला एकदम शांत झोप लागली यावेळी. तर पुढच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळं इन डिटेल सांगेन. व्लॉग शूट करण्याचा प्रयत्न करेन, इतका मोठा नाही पण छोटा तरी मी शूट करण्याचा प्रयत्न करेनच. I hope तुम्ही समजून घ्याल आणि मी हे म्हणू शकणार नाही की आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल, पण तुम्हाला मी उद्या भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.